मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती सत्याच्या डोक्याला बंदूक लावूनच उभा असते. तर इकडं बाहेर मम्मी साहेब त्या गेटजवळ येतात आणि म्हणतात हवालदारांना, आम्हाला आतमध्ये जाऊ द्या, आम्हाला बघायचं आहे सत्याला, आमच्या सत्याबाबतीत काहीतरी घडायला बसलं, आम्हाला बघायचं आहे, त्याला जर काही झालं ना तर बघा आम्ही सोडणार नाही तुम्हाला, असं म्हणत असतात. तर आता ते म्हणतात की नाही नाही, आम्ही आतमध्ये नाही जाऊन देऊ शकत, ते पोलीस म्हणतात. तर आता ती म्हणते की नाही नाही, आम्हाला आतमध्ये जायचं आहे. तर आता त्या आतमध्ये जायचा प्रयत्न करतात, पण मम्मी साहेब त्यांना आतमध्ये जाऊन देत नाही. तर आता इकडं जे मीडियावाले आहेत ते म्हणत असतात की सत्यजित सुर्वे आता खूप मोठा प्रॉब्लेम घडला आहे, सत्यजित सुर्वे डायरेक्ट आतमध्ये तात्यासाहेबांना बंदीत बांधून ठेवलं आहे असं ते म्हणत असतात. आणि इकडं आता सत्या मंजूला सगळं सत्य सांगत असतो. मंजू म्हणते की सत्या खरंच तू सांग, त्याच्यामध्ये सामील होता का तू त्या ड्रग्सच्या सप्लायमध्ये? सत्या म्हणतो की वाघमारे मी त्याच्यात सामील नव्हते, पण मला सामील केलं गेलं होतं त्याच्यामध्ये. आणि हे बघा मी काय उगवच नाही गेलो त्याच्यामध्ये, हे बघा मी म्हणलो नव्हतो काय. तर आता लगेच ते म्हणतो की हे बघा मी खरंच सप्लाय करायला नव्हतो गेलो त्याच्यामध्ये. तर आता लगेच ते म्हणतो की ठीक आहे मग, हे बघा तुम्हाला सांगू का वाघमारे काय घडलं होतं त्या दिवशी. आता लगेच सत्या सांगायला लागतो. तर इकडं जो सत्या आहे तो म्हणत असतो की आता तात्यासाहेबांबद्दल तो म्हणतो की आपण तात्यासाहेबांना पुरावे वगैरे दिले शोधून, पण आता इकडं सत्या कोर्टामध्ये असतो, ते कोर्टामध्ये त्याला खूप प्रश्न विचारले जातात. तर आता इकडं सत्या आहे तो म्हणतो की आता पुरावे कुठून गोळा करणार मी. तर आता इकडं जो सत्या आहे तो बसलेला असतो. तर आता इकडं तो त्या एका माणसाकडे येतो पुरावे गोळा करण्यासाठी, तात्यासाहेबांविरुद्ध तो साक्ष द्यायला तयार होतो. त्याच्याकडे येतो त्या सत्या, तर तो माणूस लपून राहतो. तर आता तो म्हणतो सत्या त्याला पकडतो आणि म्हणतो की हे बघ मित्रा, चांगला आहेस खरंच तू, पण हे बघ तात्यासाहेबांविरुद्ध एकदाच फक्त पुरावे दे तू. तर आता लगेच म्हणतो की पुरावे देत मी नाही देऊ शकत पुरावे, कसं देऊ पुरावे सांग ना. तर आता लगेच म्हणतात की हे बघ पुरावे कसे देणार आता ते मला नाही माहिती सत्या, पण तू हे बघ रे, तू आता पुरावे द्यायचे. तर तो माणूस म्हणतो नाही नाही, मला मी जर पुरावे दिले तर मला तात्यासाहेबांची माणसं सोडणार नाही. सत्या म्हणतो मी आहे ना, बाकीची काळजी करू नको, उद्या सकाळी तयार राहा, मी येतो तुझ्याकडे. आणि सत्या त्याच्याकडे येतो, दरवाजा लावेल असतो, तो सत्या दरवाजा उघडतो, बघतो तर काय तो माणूस विष घेऊन ते झोपेल असतो. मग तर आता लगेच सत्या म्हणतो की याला तात्यासाहेबांनीच विष देण्याचा प्रयत्न केला आणि सत्या ताबडतोब दवाखान्यात नेतो त्याला. तर आता इकडं सत्या घरी येतो. घरी आल्यावरती तो मंजूचा फोटो घेऊन बसतो आणि म्हणतो की वाघमारे आता तुम्ही माझ्यासोबत पाहिजे होता, पण काय करणार ना का नाही आहे तुम्ही माझ्यासोबत बरं आहे तेच, कारण की माझ्यामुळे तुम्हाला पण त्रास झाला असता, तुम्हाला आणि मला दोघांना त्रास सहन करावा लागला असता असं म्हणतो. तर आता लगेच तो म्हणतो की बरं झालं वाघमारे नाही आहे. तर आता लगेच सत्या मंजूचा फोटो बघत असतो. तेवढा तिकडून एक फोन येतो त्याला आणि तो फोन आल्यावरती सत्या फोन उचलतो आणि म्हणतो बोला ना. तर आता तिकडून तात्यासाहेबांची बायको बोलते आणि म्हणते की हे बघा मी तुम्हाला यांच्याविरुद्ध पुरावे देणार आहे, त्यामुळं तुम्ही उद्या सकाळी घरी यायचं आणि पुरावे घेऊन जा असं म्हणते. तर आता म्हणतो ठीक आहे.
आणि सत्या आहे तो म्हणतो की ठीक आहे, येतो मी पुरावे न्यायला. तर आता लगेच सत्या तिच्या घरी पुरावे न्यायला दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच येतो. आता सत्या मंजूच्या फोटोकडे बघून म्हणतो की वाघमारे, जर तुमचा फोटो बघितला ना खरंच काहीतरी मला पुढचं काम वाढतं, खरंच बरं होतं, कारण की तुमचा फोटो मी बघितला तरी मला असं काहीतरी भेटतं की त्याच्या पुरावे भेटतील असं असं म्हणतो. आणि सत्या आता त्याच्या घरी येतो. घरी आल्यावरती ती बाई असते तिथे, ती म्हणते की हे बघ धरा पुरावे. तर आता लगेच ती एक फाईल सत्याकडे देते आणि सत्या म्हणतो ठीक आहे. तो म्हणतो की पण तुम्ही साक्ष दिली असती तर बरं झाली असती. म्हणतो की मी साक्ष का देऊ, मी नाही देऊ शकत साक्ष, मला तात्यासाहेब सोडणार नाही, तुला माहीत नाही अजून कसा माणूस आहे ते. तर अत्यंत ठीक आहे. तर आता लगेच ते म्हणतात की मी मग आता ते म्हणतात की तात्यासाहेब कसा माणूस आहे माहीत नाही ना, त्याच्यामुळे मी नाही देऊ शकत साक्ष. तर सत्या म्हणतो ठीक आहे, एवढेच पुरावे बाद झाले आम्हाला. आणि सत्या तिथून निघून जातो. तर आता सत्या पुरावे घेऊन इकडं कोर्टामध्ये यायला लागतो. तर आता इकडं कोर्टामध्ये तात्यासाहेबांची सुनावणी चालू असते. तर सुनावणी चालू असताना तर आता इकडं सत्या घरी येतो. घरी आल्यावरती आता इकडं मम्मी साहेबां त्या टीव्हीवर बातम्या बघत असतात आणि बातम्यामध्ये दाखवलं जातं की जो सत्या आहे त्याच्याविरुद्ध. तर आता लगेच मम्मी साहेब विचारतात, काय रे सत्या, खरंच तू याच्यात सामील होता की काय, तुझ्याबद्दल बघ ना किती खोट्या खोट्या बातम्या सांगता येते. सत्या म्हणतो की जाऊ दे मम्मी, माझ्याबद्दल किती खोट्या बातम्या सांगू दे, तुला माहिती ना मी कसं आहे, मग कशाला काळजी करते तू, असं म्हणतो. आणि तो म्हणतो की मंजू म्हणते आता आज तात्यासाहेबांची सुनावणी आहे ना, मम्मी साहेब म्हणतात तर मला पण येऊ दे तुझ्यासोबत सत्या, असं म्हणतात. तर आता सत्या म्हणतो नको मम्मी, तुला नाही नेऊ शकत मी बरोबर, तुला माहीत नाही अगं ते कसं आहे, त्यामुळे तुला नाही नेऊ शकत. तर आता मम्मी साहेब म्हणतात नाही नाही मला यायचं आहे. तर आता लगेच ती म्हणते की मी नाही येत, जाऊ दे मग जा तूच. सत्या म्हणतो ठीक आहे जातो मी. आणि सत्या तिकडे सुनावणीला आतमध्ये कोर्टात येतो. कोर्टात आल्यावरती तात्यासाहेबांना बोलायला लावतात, पण तात्यासाहेब काही माणसं घेऊन आलेले असतात साक्षी द्यायला पुरावे म्हणून. तर आता लगेच ते माणसं पुरावे देतात. ते माणसं म्हणतात की हो, हे सत्यजित सुर्वे ना आमच्याकडे यायचे माल बसवायला, दुकानात माल द्यायचे आणि निघून जायचे, तर असं म्हणत असतात. तर आता लगेच सत्या म्हणतो की खोटं बोलतोय हा माणूस. तर आता लगेच मग ते म्हणतो की तुम्ही काय खरं बोलताय ताई, अहो तुम्ही पण खोटंच बोलताय ना, असं म्हणतो. तर आता लगेच जो सत्या आहे तो खूप चिडतो आणि म्हणतो की सत्या त्याच्यावर चिडायला लागतो. तर इकडं जी मंजू आहे ती म्हणते की सत्या हे सगळं खरं आहे ना, मग तू सामील होता ना त्याच्यात. सत्या म्हणतो की नाही वाघमारे. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.